नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आज आपण आलेलो आहे शिंदखेडा इथे, तालुका शिंदखेडा आहे, जिल्हा धुळे. तर अ, इथं मित्रांनो गाई म्हशींचा गोठा विक्रीला आहे. अ, गोठ्यातल्या आता कमीत कमी तर दहा बारा गाई आहे, अ, पाच सात गाई आहे आणि दहा बारा म्हशी आहे मित्रांनो. सोबतीला रेडा पण आहेत. अ, सर्व म्हशी विक्रीला आहे. आता या ठोक पण द्यायचे आहे मित्रांनो, आणि जर तुम्हाला तीन चार अ, घ्यायचे असतील तर ते देणार आहेत. तर तुम्हाला आपण प्रत्येक म्हशीचे दूध वगैरे किती आहे, ज्या गाभण आहेत त्यांचं तुम्हाला पूर्ण माहिती आपण सांगणार आहोत. तर सर, आपलं नाव काय?
माझं नाव संदीप राजपूत आहे.
बरोबर.
आपल्याकडे या ठिकाणी एकूण अ, दहा म्हशी विक्रीला आहेत आणि रेडा जो आहे तो आपण शेवटी विकणार आहोत.
दहा म्हशी विक्रीला आहे. रेडा आपल्याला शेवटी विकायचा आहे.
हां, आणि बाहेर गाई आहेत, सहा गाई आहेत दुधावरच्या.
सहा गाई आहे, बरोबर. हॉस्टेन जातीच्या गाई आहे का?
हां, बाकी दोन गाई आहेत त्या खाली, त्या आता भरलेल्या आहेत, त्या पण आपल्याला पुढे विकायच्या आहेत.
बरोबर. हम्म, हम्म. बरोबर. तर अ, आता याच्यामध्ये दुधाच्या किती म्हशी आपल्याकडं?
आता दुधाच्या आहेत या तीन, चार, पाच दुधाच्या आहेत त्याच्यामध्ये आणि बाकी दोन आहेत त्या एक टाइम देणार आहेत.
अ, काही गाभण आहेत का याच्यामध्ये?
गाभण आहेत त्या, शेवटच्या दोन आहेत त्या गाभण आहेत.
त्या दोन आहे. किती महिन्याचे आहेत ते दोन?
हां, त्या साडेतीन ते चार महिन्याच्या गाभण आहेत.
साडेतीन ते चार महिन्याचे दोन्ही गाभण आहेत.
हां, त्यानंतर ही एक गाभण आहे, ही सहा सहा ते सात महिन्याची गाभण आहे.
आता ही सहा ते सात महिन्याची गाभण आहे ही म्हैस. तर मित्रांनो, म्हशी वगैरे बघा तुम्ही, मोठ्या म्हशी सर्व हरियाणाहून आणलेले आहेत का?
सगळ्या म्हशी आपण हरियाणाहून आणलेल्या आहेत. सर्व हरियाणाहून आणलेल्या आहेत.
बरं बरं
आपण जिंद वगैरे त्या मार्केटला सहा सात दिवस थांबून त्या ठिकाणाहून एक शेतकऱ्यांकडे जाऊन असं पाच सहा दिवसामध्ये त्या सगळ्या म्हशी एका ठिकाणी जमा करून आणलेल्या आहेत.
बरं बरं हम्म, हम्म. बरोबर. तर मित्रांनो, आता तुम्हाला जे आपण म्हशी दाखवतोय या सर्वांची सरांनी जी खरेदी केली होती ती हरियाणाहून खरेदी केलेली होती. तिकडूनच रेडा वगैरे त्यांनी आणलेला आहे. आता म्हशी बघा मित्रांनो, तुम्हाला म्हणजे एक म्हैस पण तुम्हाला एक अंदाज लागून जातो की आपल्याकडची का बाहेरची आहे. आता पूर्ण आता या वेळी आता किती म्हशी आपल्याकडे? दहा का बारा आहे ना?
दहा विक्रीसाठी आहेत, त्यातली एक दिली गेली आहे.
हम्म, हम्म. एक दिली गेलेली आहे का?
हां, ही एक दिली गेली आहे.
ही दिली गेलेली आहे. आपल्याकडे दहा म्हशी अवेलेबल आहे.
एक गाडी दहा आहेत विक्रीसाठी.
आणि दहाचा आता भाव सांगायला म्हटलं तर काय आपल्याकडं?
दहा आपल्याला जवळपास अ, साडेसात लाखापर्यंत आपण द्यायची तयारी आहे थोडंफार.
साडेसात लाखापर्यंत आपल्याला द्यायची.
हां, साडेसात लाखापर्यंत. त्याच्यामध्ये थोडंफार पाच दहा मागे पुढे ॲडजस्ट करता येईल आपल्याला.
हं, बरं बरं बरं. तर मित्रांनो, सात लाखापर्यंत सरांची अपेक्षा आहे.
आपण हम्म.
अं, एवढं तेवढं होऊन जाईल तर म्हणजे तुमचा मानपान राहील मित्रांनो. जर पूर्ण म्हशी घेतल्या तर, जर तुम्ही एक दोन घेतल्या तर मग ते कसं आहे, किंमत तुम्हाला वाढून सांगितली जाईल. जर ठोक म्हशी घेतल्या तर तुम्हाला अं, सातच्या भावाने तुम्हाला या म्हशी भेटणार आहे. थोडंफार इकडे तिकडे होऊन जाईल. आता याच्यामधून मित्रांनो काही दुधाच्या म्हशी त्या पण तुम्हाला आपण दाखवतो. आता या गाभण म्हशी, एक गाभण आहे,
ही यातली एक टाइम देते.
ही पण गाभण आहे आणि एक टाइम दूध आहे हिला.
हां, गाभण आहे सध्या, एक टाइम देते.
ही गाभण पण आहे आणि याला दूध पण आहे, बघू शकता मित्रांनो तुम्ही.
यांना बंद करायचं आपल्याला आता. आणि या ज्या आहेत त्या हे ज्या हे पण एक टाइम देते.
हम्म, हम्म.
या तीन दुधावर द्या, साडेतीन ते चार लिटर हा दुधावर आहेत.
हे तिघी म्हशी दुधावरती. एका टायमाला किती दूध आहे यांना?
साडेतीन ते चार लिटर दूध देत आहेत.
साडेतीन ते चार लिटर एका टायमाला दूध चालू आहे यांना. बरं, तर मित्रांनो दहा म्हशींचा तुम्हाला रेट सांगितलेला आहे सात लाख रुपये. त्याच्यामध्ये पाच दहा हजार वीस हजार इकडे तिकडे होतील, जास्त काही होणार नाही कारण की
लाग जवळपास सगळेच लागलेले आहेत. आता या दोन सुद्धा लागलेले आहेत, फक्त एक दीड महिना लावून झाला आहे.
बरोबर आहे. या पण लागलेल्या म्हणजे एक दीड महिना झालेला आहे.
आणि आपला हम्म
बरोबर
आणि रेडा आपल्याकडे शंभर टक्के रिझल्ट देतो, असं खाली काही राहत नाही.
बरोबर बरोबर
फक्त माझ्यावर थोडंफार मागे पुढे, पण ते सगळं व्यवस्थित होतं.
बरोबर. आणि हे पावडू आहे सोबतीला. तर मित्रांनो पावडू पण बघू शकता तुम्ही, सोबत आहे. आता हे अंदाजे किती महिन्याचे जनलेले आहे?
या तीन महिन्याच्या जनलेल्या आहेत प्रमाण तीन साडेतीन, ती एक चार महिन्याची जनलेली आहे.
तीन तीन महिन्याची जनलेली आहे का? ती एक चार महिन्याची आहे का?
हां
बरं, हिला पण दूध आहे ना?
हां हिला पण दूध आहे,
हां हां. हिला एका टायमाला किती दूध आहे?
तेवढं तीनच्या आसपास आहे. हां हां
तीनच्या आसपास आहे का दूध? बरं, तर मित्रांनो पूर्ण गोठा विक्रीला आहे. आता गाई पण आहेत मित्रांनो, त्या तुम्हाला गाई पण आपण दाखवणार आहोत. आता म्हशी बघून घ्या तुम्ही, तुम्ही सर्व तुम्हाला आपण म्हशी दाखवतो. याच्यामधून एक दोन म्हशी सेल झालेली. रेडा त्यांना शेवटी विकायचा आहे मित्रांनो, जेव्हा म्हशी विकल्या जातील तेव्हा, नाहीतर कसं होऊन जाईल, रेडा तुम्ही घेऊन जा, त्या म्हशी विकल्या जाणार नाही. त्यासाठी त्यांनी रेडा शेवटी विकायचा आहे त्यांना. आणि जर ठोक घेणार असाल तुम्ही तर मग सर्व तुम्हाला लॉट भेटणार आहे. आपण तुम्हाला त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर देणार आहोत. तर सर आपला नंबर सांगा बरं.
माझा नंबर आहे एकोणऐंशी बहात्तर बहात्तर चोवीस एकोणतीस, seven nine seven two seven two two four two nine.
हं, हं. बरं.
आपलं प्राधान्य सहसा आहे, म्हणजे ठोक घेणार असेल तर ते उत्तमच आहे, आम्ही एकाच वेळेस विक्री करायला तयार आहे.
हं, हं. हो हो.
आणि असे जर आले तर दोन दोन तीन तीन ते आपल्याला मिळतील. आणि म्हैस जशी आहे तशी आपल्याला बघायला मिळणार.
बरोबर. हं, हं.
दोनदा दूध बघा, तीनदा बघा, कंडिशन जी आहे ती एकदा इथं बघून फायनल करून आपला जो आहे तो व्यवहार जागच्या जागी क्लिअर करणार.
बरोबर बरोबर बरोबर. आता समजायचं जर लांबची राहिली, यायचा रस्ता वगैरे कसा आहे इथं?
येऊन आपण शिंदखेड्याला येऊ शकता. शिंदखेड्याहून आल्यानंतर शिंदखेडा रेल्वे स्टेशनला यायचं, उड्डाण पूल क्रॉस करून आपण चिमठाणे रस्त्याने फक्त अर्धा एक किलोमीटर पुढे यायचं आहे, शिंदखेडा रेल्वे स्टेशन जवळ.
बरं बरं बरं. असं आहे का? बरोबर. तर मित्रांनो शिंदखेडा हा तालुका आहे धुळे जिल्ह्याचा. आपण तुम्हाला म्हशी दाखवलेली आहे. आता याच्यामधून तीन चार म्हशी दूधवाले आहे, काही गाभण आहेत मित्रांनो आणि काही खाली पण आहे याच्यामध्ये, पण लागलेली आहे दीड दीड महिन्याच्या.
लागले लागलेले आहेत.
फक्त कसं आहे आता दीड महिन्याची म्हैस चेक केली जात नाही, त्यामुळे शंका आहे फक्त. सर्व जातीवंत म्हशी मित्रांनो. हरियाणातली त्यांनी सर्व गाडी मागवली होती, पूर्ण गाडी. आता या तीन तीन साडेतीन तीन महिन्याच्या लागलेल्या म्हशी. आता तिकडं काही गाई पण आहे, त्या पण तुम्हाला आपण दाखवतोय. तर रेडा बघा मित्रांनो तुम्ही, जातीवंत रेडा आहे,
प्युअर मुरा.
प्युअर मुरामध्ये.
तर मित्रांनो, अगोदर तुम्हाला आपण अं, म्हशी दाखवलेली आहे, आता गाई आहेत मित्रांनो. तर किती गाई सर आपल्याकडं?
अं, सहा गाई आहेत दुधावरच्या.
दुधावरच्या सहा गाई आपल्याकडं.
हां, आणि दोन आहेत त्या, हां दोन आहेत त्या लागलेल्या आहेत आणि एक तोलवर येईल आता.
काही एक दोन अं, लागलेले आहेत का? बरं. हम्म, हम्म. तोलवर. ही दूधवाली आहे का लागलेली?
दूधवाली आहे ती.
ही दूधवाली. हिला किती दूध आहे एका टायमाला?
ते सहा ते साडेसहा लिटर सध्या आहे.
एका टायमाला सहा ते साडेसहा एका टायमाला आहे.
हां
इथं चेक करून तुम्हाला दाखवलं जाईल.
हां, ती चांगली दुधावर आली तर सात आठपर्यंत पोचते ती.
बरोबर
सध्या आपल्याकडे हिरवा चारा नाही आहे तरी मक्याचा आहे तरी सहा साडेसहा देत आहेत.
बरोबर. हिरवा चारा नाही. बरं. तर अं, यांचा पण आपल्याला एकदम ठोक भाव लावायचा आहे का? म्हणजे एकदम लॉटचा असं आहे का?
हो, यांचंही ठोक लावून देऊ. हो हो.
तर काय भाव यांचा आता?
आपलं सांगायचं ॲव्हरेज पंचावन्न ते पन्नास आहे.
एका गाईचा?
हम्म, एका गायचा.
बरं बरं.
हां,
तर मित्रांनो, एक गाई घेतली तुम्ही तर एक गाईचा तुम्हाला पंचावन्न हजार रुपये सांगायचा भाव आहे.
पन्नासच्या आसपास आपण सोडून देऊ.
पन्नास हजारला एक गाई सुटणार आहे. तर गाई बघून घ्या मित्रांनो, सर्व ऑस्ट्रेलियन जातीच्या गाई आणि जाती आणि लोणी बाजाराची खरेदी मित्रांनो या गाईची सुद्धा.
लोणीच्या गाई
जेव्हा आपण या गाई खरेदी केल्या होत्या, काय भावाने खरेदी केल्या होत्या तरी?
त्या पंच्याऐंशी नव्वद अशा.
अशा भावाने खरेदी केलेली आहे.
आता एक ती आमची गाय लाखाच्या पुढची गाय आहे उभी, म्हणजे सध्या आता खाली भरली तिला.
ही का? हां, बरं बरं, भरलेली का पण?
एक लाख वीस हजारची गाय उभी.
बरं. तर मित्रांनो, आता गाई बघा तुम्ही.
ही राठी ब्रीडची गाय आहे ही.
ही राठीमध्ये आहे ना?
हां, जर चांगला फॅट तिला असतो, पाचच्या आसपास फॅट दुधाला.
आता गाभण आहे का ही?
नाही, ती पण जनलेली आहे.
जनलेली आहे का?
हां, तिला हे साडेतीन चार लिटर दूध आहे तिला.
हिला पण साडेतीन चार लिटर दूध आहे.
हां, तिला अडीच एक महिने झाले आहेत जणून.
अडीच एक महिने झालेले आहे जणायला.
हम्म, अडीच ते तीन.
हिला दूध आहे.
हां, हिला दूध आहे. बाकी सगळ्या गाई आपल्या या पंधरा ते वीस दिवसामध्येच जनलेल्या आहेत, झालेल्या आहेत.
हां हां. जास्त दिवस झालेले नाही, फक्त पंधरा वीस दिवसाच्या जनलेल्या गाई ह्या.
हम्म, जास्त दिवस नाही झाले. हम्म.
हां, हिला किती दूध आहे सर?
हिला पण सहा साडेसहा असं आहे.
साडेसहा साडेसहा लिटर हिला पण दूध आहे. तर मित्रांनो, गाई बघा तुम्ही, जातीवंत गाई सर्व मित्रांनो. जे आपण आता मार्केटमध्ये लोकल बाजारामध्ये किंवा लोकल गाई खरेदी करतो तशा गाई नाही या, जातीवंत गाई आहे. होल्स्टीन ब्रीडचे आहे.
ती तोलवर येणार आता ती.
ही इकडची तोलवर आहे काही.
हां
तर मित्रांनो, आता ही जी गाय आहे ही आहे तोलावर आहे. गाय बघा तुम्ही. सर्व गायींचा मित्रांनो पन्नास हजारचा फायनल भाव आहे, म्हणजे पूर्ण लॉटसाठी सांगतोय. जर सिंगल घेतली पण आज भाव राहणार आहे का?
हां, सिंगल घेतली तर हा राहील. पूर्ण लॉटमध्ये गेलं तर आपण पन्नास ते अजून दोन एक मागे पुढे करून सोडून देऊ ॲव्हरेज.
बरोबर बरं. तर मित्रांनो जर पु
सिंगल घेतली तर आपल्याला पन्नास अठ्ठेचाळीस.
हां हां बरोबर, चालेल चालेल. आता ही तोलावरची. आता या गाई बघा मित्रांनो, तुम्हाला आपण गाई तर बघा मित्रांनो, पूर्ण लॉट आहे त्यांच्याकडे, सरांकडे. जर तुम्हाला लॉट घ्यायचा असेल पूर्ण तर थोडं कमीमध्ये पण होऊन जाईल. जर एक दोन गाई घेतली मित्रांनो तर तुम्हाला दोन तीन हजार थोडं महाग आणि गाई भेटणार आहे, बस एवढाच फरक आहे. या बाकीच्या दुधावरचे आहे. ही दूध खाली का
हां, ही खाली आता भरलेली आहे.
भरलेली का गाई?
हां, भरलेली आहे.
किती दिवसाची भरलेली?
तिला आता एक दीड महिना झाला आहे.
तिला एक दीड महिना झालेला आहे. ही पुढची दूधवाली, ती दूधवाली, तिला किती दूध आहे सर?
हां, दूधवाली. ती पण साडेपाच सहा लिटर, ते एका टायमाला सात आठ आठ लिटरपर्यंत पोचतात त्या.
पोचतात का त्या? हो हो. तर मित्रांनो सर्व जातीवंत गाई आहे गाई आहेत, लोकल एकही गाई नाही किंवा मिक्स ब्रीडमध्ये नाही.
आणि वासरू पण दाखवू शकता तुम्ही.
हो हो चालेल. आता एक वासरू आहे मित्रांनो इथं बसलेलं आहे, बघू शकता तुम्ही. एक दोन आहे आणि एक तीन, आणि तिकडे एक बांधलेले आहे चार.
इकडे एक.
तर मित्रांनो तुम्हाला परत आपण गाई दाखवून देतोय. जर कोणाला खरेदीसाठी यायचं असेल तर शिंदखेडा रेल्वे स्टेशनपासून मित्रांनो दीड दोन किलोमीटर अंतरावरती फक्त जवळच आहे शेत, जर कोणाला यायचं असेल तर. आणि या मित्रांनो, कारण की या भावामध्ये तुम्हाला बाजारामध्ये या गाई भेटत नाही. सरांचं कसं आहे आता बिझी शेड्यूल आहे त्यांचा, जमत नाही त्यांचं, त्यासाठी विकत आहेत ते. जर कोणाला घ्यायचं असतील तर नक्की संपर्क करा, नंबर दिलेला आहे. सहसा मित्रांनो इथं जर जागेवर आले गोठ्यावर, स्वतःच्या डोळ्याने बघा मित्रांनो, आपण म्हणत नाही की आपण व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवतोय आणि सत हां इथं या जागेवरती खात्री करून गाई घ्या.
खात्री करून घ्या.
सर्व गॅरंटीच्या आणि गॅरंटीच्या म्हशी पण आहेत त्यांच्याकडं, हरियाणाहून आणलेली आहे. आणि या ज्या गाई या आपल्या लोणी बाजाराच्या मित्रांनो, ऐंशी पंच्याऐंशी काही काही लाख लाखच्या गाई त्या तुम्हाला आता भावात भेटत आहे. तर संपर्क करायला विसरू नका.
जसे आले तसे आपल्याला रोख व्यवहार, रोख व्यवहार आणि त्यानंतर टोक.
देऊन टाकायचे आणि रोख व्यवहार राहणार आहे आपला.
हां, रोख व्यवहार राहणार.
बरोबर.
टोक घेतलं तरी तसं.
हम्म, हम्म.
आणि काय असेल ते दोन सोडून चार वेळेस बघून घ्या जागेवर, जे आहेत जसे आहे तसे.
बस जे तुम्हाला बघायचं आहे मित्रांनो, इथं जागेवर जे दोन तीन वेळेस येऊन बघून घ्या. नंतर ते कसं आहे, ते पण कामवाले, आपण पण कामवाले, कटकट नंतर राहणार नाही, रोख पेमेंट राहणार आहे.